नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. शिक्षक व शिक्षकेतर भरती मित्रांनो घेतली जाणार आहे. 413 जागांसाठी ही भरती प्रक्रिया घेण्यात येणार आहे. सॅलरीचा जर विचार केला तर 12,000 ते 45,000 पर्यंत तुम्हाला सॅलरी मिळणार आहे. कायमस्वरूपी नोकरी असणार आहे. मुलाखत कुठल्या दिवशी असणार आहे, कोणत्या ठिकाणी असणार आहे, त्याचबरोबर शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, त्याचबरोबर फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, याबाबतची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओद्वारे मी सांगणार आहे. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. जास्त वेळ न घालवता आता पाहूयात आपण स्क्रीनवर.
मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन एका भरतीविषयी माहिती घेणार आहोत. तर आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुल कोकमठाण या संस्थेअंतर्गत वेगवेगळ्या ठिकाणी जागा भरल्या जाणार आहेत. यांच्या वेगवेगळ्या संस्था आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी या संस्था चालवल्या जातात. कायम विना अनुदानित सेवेत तुम्हाला या ठिकाणी घेतलं जाणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. कायमस्वरूपी तुम्हाला या ठिकाणी नोकरी मिळणार आहे. 413 जागा आहेत मित्रांनो. तर त्यांनी काय सांगितलेलं आहे, आमच्या संस्थेच्या कोकमठाण, येवला, पुरणगाव, अंबई, वाडा या शाखेतील विविध विभागातील पुढील तपशिलाप्रमाणे कायम विना अनुदानित रिक्त पदांकरिता दिनांक 25 एप्रिल ते 10 मे 2025 या कालावधीत सकाळी 10 ते 4 वाजेपर्यंत Atma Malik international school campus, Shirdi, Kopargaon road, Kokamthan या पत्त्यावर थेट मुलाखती घेण्यात येणार आहेत. ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. डायरेक्टली तुमची या ठिकाणी मुलाखत होणार आहे, त्याच्या बेसिसवरती या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. त्यानंतर आता आपण बघणार आहोत की ऑनलाईन नोंदणी कशा प्रकारे करायची आहे, फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे तुम्हाला. तर सर्वप्रथम तुम्हाला ही यांची ऑफिशियल साईट आहे, या ऑफिशियल साईट वरती जायचं आहे. स्कूल एज्युकेशन व्हिजिट नाव या टॅब वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर करिअर या टॅब वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही नवीन उमेदवार आहात तर त्यासाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. जसं की युजर नेम आणि पासवर्ड तुम्हाला क्रिएट करावं लागणार आहे. जसं कोणताही तुम्ही फॉर्म भरता त्यावेळेस तुम्हाला युजर नेम आणि पासवर्ड क्रिएट करावा लागतो, तशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी युजर आयडी आणि पासवर्ड क्रिएट करायचा आहे. Then log in करायचं आहे. युजर आयडी आणि पासवर्ड टाकून तुम्हाला त्या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. त्यानंतर उमेदवारांनी आपली विचारलेली सर्व आवश्यक माहिती भरून आपला अर्ज पूर्णपणे भरून घ्यायचा आहे. त्यानंतर ऑनलाईन दिलेल्या स्कॅनरच्या माध्यमातून 200 रुपये इतकी नोंदणी शुल्क तुम्हाला त्या ठिकाणी भरायचा आहे आणि त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही जपून ठेवायचा आहे. कदाचित तुम्हाला इंटरव्ह्यूच्या वेळेस तो स्क्रीनशॉट लागू शकतो.
त्यानंतर काही सूचना दिलेल्या आहेत या ठिकाणी त्यांनी. त्यानंतर आता आपण बघणार आहोत की या ठिकाणी वेतन श्रेणी कशा प्रकारे दिली जाणार आहे. तर कर्मचारी यांना त्यांच्या अनुभव, गुणवत्ता व प्रत्यक्ष मुलाखतीच्या अनुषंगाने सर्वसाधारणप्रमाणे पुढील प्रमाणे वेतन देण्यात येणार आहे. जसे की प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक, उच्च माध्यमिक शिक्षक या ठिकाणी तुमचा अनुभव जसा आहे त्याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. जसे की तुम्हाला 5 वर्षापेक्षा अधिक जर अनुभव असेल तर 25,000 आहे, 3 ते 5 वर्षाचा अनुभव आहे तर 18,000 दिले जाणार आहे, 1 ते 3 वर्षाचा अनुभव आहे तर 15,000 दिले जाणार आहे. जर तुम्ही फ्रेशर्स आहात तर तुमच्यासाठी 10 ते 12,000 सॅलरी या ठिकाणी दिली जाणार आहे. माध्यमिक शिक्षक यासाठी तुम्ही बघू शकता 35,000, 5 वर्षाचा अनुभव असेल तर, 3 ते 5 वर्षाचा अनुभव असेल तर 25,000, 18,000, फ्रेशर आहात तर 12 ते 15,000 पर्यंत या ठिकाणी तुम्हाला सॅलरी दिली जाणार आहे. उच्च माध्यमिक शिक्षकांसाठी या ठिकाणी 45,000, 35,000, 25,000 अशा प्रकारे या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. फ्रेशर आहेत त्यांच्यासाठी सुद्धा 15 ते 18,000 पर्यंत सॅलरी दिली जाणार आहे. त्यानंतर या ठिकाणी शिक्षकेतर सुद्धा भरती घेतली जाणार आहे, ज्यामध्ये वर्ग दिलेला आहे, श्रेणी दिलेली आहे. वर्ग 2 कर्मचारी यांच्यासाठी 35,000 सॅलरी आहे, वर्ग 3 कर्मचारी 25,000 सॅलरी दिली जाणार आहे, वर्ग 4 कर्मचाऱ्यांसाठी 10,000 सॅलरी दिली जाणार आहे. तर मित्रांनो, सॅलरी देखील खूप चांगली दिली जाते, कायमस्वरूपी नोकरी आहे. या सॅलरीमध्ये अजूनही तुमची वाढ होऊ शकते, तर नक्कीच या ठिकाणी इंटरव्ह्यूला जायचं आहे. त्यानंतर आता आपण पद बघणार आहोत, त्यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे ते आता आपण बघणार आहोत. शिक्षक या पदासाठी तुम्ही बघू शकता 3 जागा आहेत. HSC D.Ed असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. सहाय्यक शिक्षक इंग्लिशसाठी 2 जागा आहेत, सहाय्यक शिक्षक हिंदीसाठी 2 जागा आहेत, सहाय्यक शिक्षक संस्कृतसाठी 1 जागा आहे. गणित, चित्रकला, संगणक, विज्ञान, समाजशास्त्र अशा वेगवेगळ्या पदांसाठी तुम्ही बघू शकता या ठिकाणी 1 1 4 4 अशा प्रकारे जागा आहे. लिपिक पदासाठी जर तुमचं ग्रॅज्युएशन झालंय, टायपिंग झालंय इंग्लिश मराठी तर 1 जागा आहे. शिपाई पदासाठी 5 जागा आहेत. फक्त तुमचं 10वी झालंय तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. मित्रांनो, 27 जागा आहेत टोटल या नंबर ऑफ वॅकन्सी. त्यानंतर आत्मा मालिक इंटरनॅशनल स्कूल कोकमठाण CBSE प्राथमिक यासाठी बघू शकता शिक्षकेतर भरती घेतली जाते, 1 1 1 1 जागा आहे. त्यानंतर या ठिकाणी शिपाई पदासाठी सुद्धा जागा आहे. SSC यासाठी आवश्यक असणारे टोटल नंबर ऑफ वॅकन्सी 10 असणार आहे. आत्मा मालिक इंटरनॅशनल स्कूल CBSE माध्यमिक यासाठी विभाग प्रमुख यासाठी 1 जागा आहे. सहाय्यक शिक्षक इंग्लिशसाठी 1 जागा आहे. त्याचबरोबर शिपाई पदासाठी तुम्ही बघू शकता 1 जागा आहे. टोटल नंबर ऑफ वॅकन्सी या ठिकाणी 15 आहे.
त्यानंतर आत्मा मलिक ज्युनियर कॉलेज कोकमठाण इंटरनॅशनल कॅम्पस यामध्ये तुम्ही बघू शकता टोटल नंबर ऑफ वॅकन्सी 22 दिलेले आहेत मित्रांनो. जागांची संख्या देखील खूप चांगली आहे. त्यानंतर आत्मा मलिक ज्युनियर कॉलेज कोकमठाण या ठिकाणी एक जागा आहे बायोलॉजी टीचरसाठी. त्यानंतर आत्मा मलिक NDA academy Kokamthan या ठिकाणी प्यून पदासाठी एक जागा आहे, SSC आवश्यक असणार आहे. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता आत्मा मलिक इंग्लिश मीडियम प्रायमरी स्कूल सहाय्यक शिक्षक मराठी, संगणक, त्याचबरोबर सहाय्यक शिक्षक शारीरिक शिक्षण यासाठी एक एक जागा आहे. शिपाई पदासाठी एक जागा आहे. टोटल नंबर ऑफ वॅकन्सी 4 आहेत. आत्मा मलिक इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी इंग्लिश, गणित, संस्कृत, ग्रंथपालसाठी सुद्धा या ठिकाणी जागा आहे. एक शिपाई पदासाठी एक जागा आहे. टोटल नंबर ऑफ वॅकन्सी 6 दिलेले आहेत. आत्मा मलिक प्राथमिक गुरुकुल यासाठी बघू शकता प्राथमिक शिक्षक HSC, D.Ed, BA किंवा BSc B.Ed झालेला आहे तर 2 जागा आहेत. शिपाई पदासाठी एक जागा आहे. टोटल नंबर ऑफ वॅकन्सी 3 आहे. आत्मा मलिक इंग्लिश मीडियम स्कूल, आत्मा मलिक इंग्लिश मीडियम गुरुकुल या ठिकाणी बघू शकता सहाय्यक शिक्षक विज्ञान, गणित यासाठी एक एक जागा आहे. टोटल नंबर ऑफ वॅकन्सी 2 दिलेले आहेत. आत्मा मलिक इंग्लिश मीडियम गुरुकुल कोकमठाण या ठिकाणी बघू शकता विज्ञान, गणित, संस्कृत साठी 4 जागा टोटल दिलेल्या आहेत. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता आत्मा मलिक special integrated military pattern school या ठिकाणी जागा आहेत, 7 जागा निघालेल्या आहेत. त्यानंतर आत्मा मलिक इव्हेंट मॅनेजमेंट यामध्ये वायरमॅन या पदासाठी ITI किंवा संबंधित कामाचा जर अनुभव असेल तर या ठिकाणी अर्ज करू शकता. एक जागा आहे. मदतनीस पदासाठी SSC आवश्यक असणार आहे, एक जागा आहे. टोटल नंबर ऑफ वॅकन्सी 2 दिलेल्या आहेत. त्यानंतर आत्मा मलिक इंग्लिश मीडियम स्कूल येवला या ठिकाणी संगीत शिक्षक, चित्रकला शिक्षक, शारीरिक शिक्षण यासाठी एक एक जागा आहे. टोटल नंबर ऑफ वॅकन्सी 3 दिलेले आहेत. आत्मा मलिक इंग्लिश मीडियम गुरुकुल पुरणगाव तालुका येवला या ठिकाणी टोटल नंबर ऑफ वॅकन्सी 10 दिलेले आहेत. आत्मा मलिक ज्युनियर कॉलेज पुरणगाव तालुका येवला या ठिकाणी 8 जागा आहेत. मित्रांनो, जागांची संख्या बरीच आहे, या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आत्मा मलिक माध्यमिक गुरुकुल सेमी पुरणगाव तालुका येवला या ठिकाणी 8 जागा आहेत. त्यानंतर आहे आत्मा मलिक इंग्लिश मीडियम स्कूल अंबई तालुका वाडा जिल्हा पालघर या ठिकाणी बघू शकता प्राचार्य, प्री प्रायमरी टीचर, सहाय्यक शिक्षक, त्याचबरोबर सहाय्यक शिक्षक गणित, सहाय्यक शिक्षक विज्ञान, समाजशास्त्र, संगणक, शारीरिक शिक्षण, संगीत शिक्षक, हार्मोनियम वादक, तबला वादक, केअरटेकर, मदतनीस, शिपाई अशा टोटल नंबर ऑफ वॅकन्सी या ठिकाणी 16 दिलेल्या आहेत मित्रांनो. तर खरंच खूप जागा जास्त आहेत. त्यानंतर आत्मा मलिक ज्युनियर कॉलेज अंबई तालुका वाडा जिल्हा पालघर या ठिकाणी बघू शकता सहाय्यक शिक्षक इंग्लिश, गणित, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवन लॅब असिस्टंट अशा टोटल नंबर ऑफ वॅकन्सी 6 दिलेल्या आहेत. आत्मा मालिक मुलांचे वसतिगृह इंटरनॅशनल कॅम्पस यामध्ये तुम्ही बघू शकता बऱ्याच शिक्षकेतर पदभरती या ठिकाणी घेतली जाते, जसं की सहाय्यक व्यवस्थापक, सुपरवायझर, मिलिटरी प्रशिक्षक, सह सुपरवायझर, वसतिगृह शिक्षक शिक्षिका, वारकरी शिक्षक, संगीत शिक्षक, लिपिक, मदतनीस, शिपाई, मावशी, स्वच्छता कर्मचारी, वेटर स्वीपर, टॉयलेट स्वीपर, माळी, सुरक्षा रक्षक अशा वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी भरती घेतली जाते. या ठिकाणी जागा देखील खूप चांगल्या आहेत मित्रांनो, तर नक्कीच अर्ज करायचा आहे. क्रीडा प्रशिक्षकसाठी या ठिकाणी जागा आहेत. नेटबॉल कोच साठी, handball coach, softball tennis, roll ball coach, cycling coach, जलतरण पूल इन्चार्ज, जलतरण कोच, टेलर अशा वेगवेगळ्या पदांसाठी मित्रांनो बघू शकता 141 जागा आहेत. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता आत्मा मालिक वसतिगृह विभाग यासाठी वसतिगृह शिक्षिका 12 जागा आहेत, मदतनीस 1 जागा, सफाई कामगार 2 जागा, वॉच लेडी 2 जागा, 17 जागा टोटल या ठिकाणी भरल्या जाणार आहे. आत्मा मालिक वसतिगृह विभाग कोकमठाण दामोदर वसतिगृह या ठिकाणी वसतिगृह शिक्षिका, क्रीडा शिक्षक, मदतनीस अशा टोटल 6 जागा भरल्या जाणार आहेत. वसतिगृह शिक्षक, वसतिगृह शिक्षिका अशा या ठिकाणी जागा भरल्या जाणार आहेत. तर यासाठी क्वालिफिकेशन बघू शकता, एनी ग्रॅज्युएट, MSW झालेला आहे तुमचं, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. 21 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. त्यानंतर आत्मा मालिक वसतिगृह विभाग अंबई, तालुका वाडा, जिल्हा पालघर या ठिकाणी डॉक्टर, नर्स, वसतिगृह व्यवस्थापक, वसतिगृह अधीक्षक, वसतिगृह शिक्षक, वसतिगृह शिक्षिका, लिपिक, मावशी, सफाई कामगार अशा टोटल नंबर ऑफ वॅकन्सी 22 भरल्या जाणार आहेत मित्रांनो. तर बघू शकता एनी ग्रॅज्युएट, त्याचबरोबर वैद्यकीय पदवी तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. अशा वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी भरती प्रक्रिया घेण्यात येत आहे. तर त्यानंतर आहे पालघर जिल्ह्यासाठी जागा भरल्या जाणार आहेत. अकाउंट मॅनेजर, अकाउंट लिपिक, कॅम्पस व्यवस्थापक, हाऊसकीपिंग पर्यवेक्षक, IT technician, electrician, plumber, वाहन विभाग प्रमुख, बस चालक, बागकाम कर्मचारी, शिपाई अशा टोटल 14 जागा भरल्या जाणार आहेत. त्यानंतर आहे अभिनय शिक्षक, photo video editor, photo videographer, social media activity, लिपिक टायपिस्ट, मदतनीस अशा 9 जागा भरल्या जाणार आहेत. मित्रांनो खरंच खूप चांगली संधी आहे तुम्हाला या ठिकाणी नोकरी मिळवण्यासाठी. आत्मा मालिक स्टोअर विभाग यासाठी आश्रम शाळेसाठी या जागा भरल्या जाणार आहेत. डेटा एंट्री ऑपरेटरसाठी एनी ग्रॅज्युएट, टायपिंग झालंय, इंग्लिश 40, मराठी 30, तर 2 जागा आहे. स्टोअर सहाय्यकसाठी SSC आवश्यक आहे, संबंधित कामाचा अनुभव आवश्यक असणार आहे. 1 जागा आहे. मदतनीस पदासाठी SSC आणि 5 जागा आहेत या ठिकाणी. टोटल नंबर ऑफ वॅकन्सी 8 भरल्या जाणार आहेत. डेटा एंट्री ऑपरेटर यासाठी या ठिकाणी बघू शकता एनी ग्रॅज्युएट अर्ज करू शकतात, 1 जागा आहे. आत्मा मालिक बांधकाम विभाग या ठिकाणी 6 जागा भरल्या जाणार आहेत. जसं की सहाय्यक पर्यवेक्षक, वायरमॅन, प्लंबर, वेल्डर अशा वेगवेगळ्या पदांसाठी पदभरती घेतली जाणार आहे. लॉन्ड्री विभागामध्ये मदतनीस पदासाठी SSC आवश्यक आहे. संबंधित कामाचा अनुभव आवश्यक असणार आहे. 2 जागा निघालेल्या आहेत. आत्मा मालिक वाहन विभाग यासाठी वाहन चालक 4 जागा आहे. ड्रायव्हिंग लायसन आणि बॅच असणे आवश्यक असणार आहे. IT समन्वय यासाठी 1 जागा आहे. IT सहाय्यक साठी 4 जागा आहेत. वायरमॅन साठी 1 जागा आहे. टोटल नंबर ऑफ वॅकन्सी 6 या ठिकाणी दिलेले आहेत. त्यानंतर आहे CCTV सहाय्यक यासाठी 1 जागा आहे. तर मित्रांनो, अशा टोटल नंबर ऑफ वॅकन्सी 413 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. डायरेक्टली या ठिकाणी इंटरव्ह्यू असणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला फॉर्म कशा प्रकारे भरायचा हे देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. रजिस्ट्रेशन करून तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरून घ्या.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. याची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मिळून जाईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही रजिस्ट्रेशन करून त्या ठिकाणी फॉर्म भरून घ्या आणि इंटरव्ह्यूला नक्कीच जा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.